AK 41 News, आपका हक हमारा मकसद.
मालेगावच्या एक छोटे देहात डोंगराळ्यात एक लहान मुलीला, ज्याची वय एक 4 वर्षाची होती, त्याच्याबरोबर एक हरामखोरांनी लैंगिक छळ करून त्याच्यावर बलात्कार केला आणि त्याच्या डोक्यात एक दगड टाकून मारलं. याच्या आम्ही Social Democratic Party of India SDPI कडून निषेध करत आहे. आणि मालेगावचे जे SP आहे आणि मालेगावचे पोलीस प्रशासन आहे, त्यांच्याकडून आमची हे मागणी आहे की यांच्यावर, या हरामखोरवर लवकरात लवकर कारवाई करून याला सजा देण्यात यावी आणि अशी सजा द्यावी की दुसऱ्या हरामखोरांची कोणाची अशी हे काम गलिच्छ गलिच्छ काम करण्याची हिंमत होऊ नये, अशी मागणी आमची Social Democratic Party of India SDPI कडून आम्ही करत आहे.
मी SDPIचा कार्यकर्ता, मालेगाव शहराचा. झालेल्या या घटनेबद्दल मी तीव्र शब्दात निषेध करतो, मी आणि माझ्या पक्षाच्या वतीने. आणि या घटनेबद्दल जो आरोपी आहे त्याला सरकारने फास्ट ट्रॅक कोर्टच्या सहाय्याने जर लवकरात लवकर या घटनेच्या बद्दल त्याला शिक्षा व्हावी, ही आमच्या पक्षाकडनं विनंती आहे.